स्त्री प्रेमात कधी पडते? नमस्कार मित्रांनो, स्त्री प्रेम तेव्हा अनुभवते जेव्हा तिला एखाद्या व्यक्तीमध्ये विश्वास, सुरक्षितता आणि भावनिक आधार मिळतो. स्त्रियांच्या मानसशास्त्रात प्रेम म्हणजे एखाद्या व्यक्तीला विशेष स्थान देणे, तिचे कौतुक करणे आणि तिला समजून घेणे. प्रेमामुळे डोपामाइन आणि ऑक्सिटोसिनसारखा रसायनांचा संवाद होतो, ज्यामुळे आनंद आणि आसक्तीची भावना निर्माण होते. स्त्री प्रेमात कधी पडते? सुरक्षितता आणि विश्वास. जेव्हा स्त्री एखाद्या व्यक्तीबरोबर सुरक्षित आणि चिंतामुक्त अनुभवते, तेव्हा ती प्रेमात पडू लागते. भावनिक महत्त्व. तिला असे वाटले पाहिजे की तीच त्या व्यक्तीसाठी खास आहे आणि तिच्या भावनांमध्ये महत्त्व आहे, असे वाटल्यावर ती प्रेमात पडते. समजून घेणे. स्त्रीला जेव्हा कोणीतरी तिला पूर्णपणे समजून घेते आणि तिचा आदर करते, तेव्हा ती प्रेमात पडते. विशेष भावना. प्रेम म्हणजे नुसते शारीरिक आकर्षण नसून त्या व्यक्तीसोबत भावनिकरित्या जोडले जाणे आणि तिच्या भावनांची कदर करणे. स्त्रियांची मानसशास्त्र, रासायनिक प्रक्रिया. स्त्रियांच्या प्रेमात डोपामाइन, ऑक्सिटोसिन यासारख्या रसायनांचा मोठा वाटा असतो, ज्यामुळे आनंद आणि आसक्तीची भावना निर्माण होते. जोडणीची अपेक्षा. स्त्रिया जोडीदाराकडून भावनिक आणि मानसिक जोडणीची अपेक्षा ठेवतात, जेणेकरून त्यांना नातेसंबंधात सुरक्षित वाटेल. आदर आणि कौतुक. प्रेमात पडल्यावर स्त्रीचे कौतुक करावे, तिला आदर द्यावा आणि तिला समजून घ्यावे असे तिला वाटते. इतर अपेक्षा. तिच्या मनात असे विचार येतात की ती तिच्या जोडीदारासाठी जगात सर्वात महत्त्वाची आहे आणि तिचे स्थान कधीही कोणी घेऊ शकत नाही. थोडक्यात, स्त्री प्रेमात पडते जेव्हा तिला भावनिक, मानसिक आणि शारीरिक सुरक्षितता मिळते आणि तिला असे वाटते की ती तिच्या जोडीदारासाठी खास आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये तुमचं मत नक्की मांडा. तसंच तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना देखील हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ शेअर करा आणि तसंच आपल्या Marathi Katta यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.